तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून उबाठा गटामध्ये अनेकांचा जाहीर पक्षप्रवेश. शिंदे गटाला भडगाव शेवरवाडीमध्ये जोरदार खिंडार. राजापूर लांजा मतदारसंघात रणधुमाळी, महायुतीचे किरण रवींद्र सामंत यांचा प्रचार, प्रचारासाठी बाईक रॅलीचे आयोजन. महाडमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना, भरत गोगावले आणि स्नेहल जगताप आमने सामने. पाठिंबा दर्शवलेल्या विधानाला आमचा विरोध, चंद्रकांत जाधव यांचे वक्तव्य. प्रचार फेरी दरम्यान एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी, दिलीप भोईर आणि महेंद्र दळवी आमने सामने. वाद विकोपाला जाण्याची भीती झाली निर्माण. प्रचारादरम्यान पोलिसांची उडाली धमछाक. आता पाहूयात सविस्तर वृत्त. दिनांक सतरा नोव्हेंबर रविवार रोजी खेड तालुक्यातील भडगाव शेवरवाडी येथील शिंदे गटाचे दीपक ढपळे, दीपिका ढपळे, कल्पेश ढपळे, केदार ढपळे यांचा दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तालुका प्रमुख संदीप कांबळे व रत्नागिरी जिल्हा परिषद अध्यक्ष शंकर कावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना uddhav thackeray पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. या प्रसंगी शिवसेना uddhav thackeray पक्षाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महाराष्ट्रात सध्या प्रचाराचा धुराळा उडत आहे. प्रचारासाठी वेगवेगळ्या युक्त्या केल्या जात आहेत. जाहीर प्रचार संपायला अवघे काही तास राहिले आहेत, त्यामुळे मतदारसंघात रणधुमाळी पाहायला मिळत आहे. राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे किरण रवींद्र सामंत यांच्या प्रचारासाठी महिला, तरुणाई व ज्येष्ठ नागरिक सामील झाले. यावेळी बाईक रॅलीच्या माध्यमातून प्रचार करण्यात आला. या रॅलीमध्ये महायुतीचे उमेदवार किरण सामंत तसेच माजी आमदार प्रमोद जठार, भाजप नेते राजन देसाई व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सामील झाले होते.
यावेळी किरण सामंत यांनी सर्व दुकानदार तसेच ग्रामस्थांची भेट घेतली. बाईक रॅली भांबेड बाजारपेठ येथे संपन्न झाली. रॅलीची सांगता भांबेड बाजारपेठ येथे करण्यात आली.
आजी, तुम्ही बटन दाबा म्हणजे सगळ्यांनी दाबल्यासारखं होईल. हे बघ, हा असं. आणि जोपर्यंत बाजूच्या मशीन मधनं पावती, हा पावती.
एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघात आमदार भरत गोगावले विरोधात स्नेहल जगताप या दोघांमध्ये चुरशीची लढत होणार असे मतदारसंघात बोलले जात असताना कोणत्या तरी एका उमेदवार नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली की काय अशा चर्चेला उधाण आले आहे. प्रत्येक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम मतदारसंघात होत असताना शिवसेना विरुद्ध शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप या उमेदवार म्हणून दाखल झाल्यापासून महाड मतदारसंघात वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत असताना पाहायला मिळत आहेत.
ते मराठा समाज समाज ही व्यवस्था वेगळी आहे, राजकारण ही व्यवस्था वेगळी आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळे लोक आपापल्या पक्षाचं काम करत असतात, त्याच्यामध्ये समाज म्हणून कोणतीही ही येत नाही. समाज हा समाजाच्या पद्धतीने काम करतो. ज्यांनी कोणी ही पत्रकार परिषद घेत समाजाचा पाठिंबा दर्शवला हे अतिशय चुकीचं आहे. समाज हा एका वेगळ्या पद्धतीचं काम करत असतो, त्यामुळं त्यांनी दिलेला पाठिंबा हा समाजाचा पाठिंबा नाही. वैयक्तिक हे राजकीय लोक त्या पक्षाचे असल्याकारणानं तुम्ही जर पाहिलं असाल तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपापल्या ज्या ज्या पक्षाच्या आहे त्या पक्षाची चिन्ह आपल्या शरीरावर लावली आणि त्याची पत्रकार परिषद केली. हा याचा अर्थ मराठा समाजाचे जे लोक आहेत याचा अर्थ होत नाही की लोक मराठा समाजाचे जरी असले तरी राजकीय पक्ष म्हणून त्यांनी केलेली ही पत्रकार परिषद आहे. त्यामुळे समाजाचा समाज म्हणून आम्ही सगळे जमलेले या ठिकाणी आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत की ज्यांनी समाजाची उभारणी केली, जयरामदादांनी समाजातली समाज संस्थापकीय सदस्य म्हणून काम पाहिलं, गेले अविरत काही वर्ष त्यांनी समाज म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यांच्या सल्ल्यानं आम्ही चालत असलेलं असल्या कारणानं समाज कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. आज त्यांनी घोषित केलेलं आहे की आमचा पाठिंबा आहे, ती त्यांची स्वतःचं वैयक्तिक मत आहे, समाजाचं हे मत नाही, हे आम्ही निश्चित.
आता नुसतं विभागीय अध्यक्ष म्हटल्यानंतर मी कुणाला बरोबर नेलं पण नाही, पण आमच्या समाजाचे काय कार्यक्रम सांगून मी गेलो तिथं की बा असं असं मी जातोय. तर तिथं गेल्यानंतर समाजाचे तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय गौरबुवा यांनी असं सुचवलं की आपण सर्व विभाग अध्यक्षांना यासाठी बोलवलं आहे की यंदा आपण भरत शेठना मदत करायची आहे, सगळी मतं आपण झाडून टाकायची आहे आणि त्यांना निवडून चांगल्या प्रकारे आणायचं चौथ्यांदा. तेव्हा मी त्यांना सरळ विरोध केला उभं राहून की बा तुम्ही आम्हाला समाज म्हणून बोलवलं आणि इथं पक्षाची मिटिंग दिसते, इथं विभागीय अध्यक्ष दहाही नाहीत, चार पाच जणच आहेत, मग समाज कुठे आहे? तालुक्याची एकोणपन्नास जणांची कार्यकारिणी आहे, त्यातले चार पाच जणच आहेत, मग बाकीचे कुठे आहेत? ही मंडळी कोण नव्हती काल. मग म्हटलं असं जमणार नाही, इथं समाजात तुम्ही आणू नका, याच्यात राजकारण आणू नका समाजात, समाज हे बाहेर ठेवा आणि तुम्ही तालुका प्रमुख आहे, ते तुम्हाला शोभत नाही. तर मी त्यांना सगळ्यांना सांगितलं ह्या याला माझा विरोध आहे आणि विरोध राहणार आहे.
शहापूर परिसरात अपक्ष उमेदवार दिलीप भोईर आणि शिंदे गटातील उमेदवार आमदार महेंद्र दळवी प्रचार रॅलीच्या वेळी आमने सामने आले. यावेळी यांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी केली. एकमेकांविरोधात घोषणा होत असल्याने हा वाद विकोपाला जाण्याची भीती निर्माण झाली होती. दरम्यान पोलिसांनी देखील दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना शांत ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु हे वातावरण शांत करताना त्यांची दमछाक उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. अखेर पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करीत वातावरण शांत केले. एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक वीस नोव्हेंबर रोजी होत असून या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार आमदार भरत गोगावले यांच्या प्रचारार्थ निजामपूर येथे शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत उमेदवार भरत गोगावले व त्यांचे पुत्र विकास गोगावले यांनी बाबूशेठ खानविलकर यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले होते. या टीकेचा खरपूस समाचार घेण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते बाबू खानविलकर यांनी शनिवारी सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी माणगाव तालुक्यात निजामपूर विभागातील भाले गावातील आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांच्या टीकास्त्रावर प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
कालच्या सभेमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं, त्याच्यामध्ये महाड पोलादपूर माणगावची मतदार जे आहेत ते समजून जातील की हे किती खोटारडे आहेत. ते वक्तव्य असं आहे की समोरच्या माणसांवर ते आरोप करतात, थोडक्यात आमच्यावर, की आम्ही समाज विकत घेण्याच्या गोष्टी करतोय, गाव विकत घेण्याच्या गोष्टी करतोय. पण महाड माणगाव पोलादपूर मधल्या सर्व जनतेला ज्ञात आहे की कोण गावं विकत घेण्याचा प्रयत्न करतोय, कोण समाजाला विकत घेण्याचा प्रयत्न करतोय, कोण कार्यकर्ते विकत घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे भविष्यामध्ये हे किती खोटारडे आहेत बाप बेटे हे संपूर्ण जनतेला आता कळालेलं आहे. जनता त्यांना त्यांची जागा दाखवेलच. दुसरा मुद्दा, त्यांना एका निजामपूर विभागामध्ये माझा पक्षप्रवेश झाल्यानंतर तीन तीन चार चार सभा घ्याव्या लागल्या, पण अजून स्नेहलताईला आम्ही एकही सभा घ्यायला सांगितली नाही, कारण आम्हाला खात्री आहे की निजामपूर विभागातली जनता ही आमच्यासोबत आहे आणि स्नेहलताईला शंभर टक्के मतदान करणार आहे.
एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाची निवडणूक येत्या वीस नोव्हेंबरला होत असून या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजाभाऊ ठाकूर यांच्या प्रचारार्थ खरे मंगल कार्यालय मानगाव या ठिकाणी शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत उपस्थितांना उमेदवार राजा ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. या सभेला कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व आतल्या गोष्टी असतात त्या सांगणं योग्य नाही. आपले जुने जाणते नेते आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे रायगड जिल्हा अध्यक्ष सन्माननीय सदानंदजी येलवे साहेबांनी यापूर्वी सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्यांनी कशा पद्धतीचा पाठिंबा त्यांनी दिलेला आहे, शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा कसा मिळालेला आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पाठिंबा कसा मिळालेला आहे आणि काँग्रेस पक्षाचे सर्व सर्व तालुक्या पाचही तालुक्याचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते त्यांनी सर्वांनी जो हा पाठिंबा दर्शवलेला आहे, हा बघा ठीक आहे म्हटलं जातं ही छुपी किंवा एखादी छुप्या पद्धतीची काहीतरी एक रणनीती आहे, पण ही छुप्या पद्धतीची नसून जनतेला आणि लोकांना माहिती आहे की बाबा खरोखर महाविकास आघाडीचा उमेदवार जो दिला गेलेला आहे तो नसून राजाभाऊ ठाकूरच आहे, हे जनतेला नक्की माहिती आहे.
पेण विधानसभा मतदारसंघात तिहेरी लढत होणार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांचा पेण मतदारसंघातील अंतिम टप्प्यातील प्रचार शिगेला पोहोचलाय. कार्यकर्त्यांचा आणि मतदारसंघातील जनतेचा प्रचंड प्रतिसाद अतुल म्हात्रे यांना मिळताना पाहायला मिळतोय.
नाही, विशेष करून आम्ही प्रयत्न केलेला आहे की या संपूर्ण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा. गेल्या अनेक महिन्यापासून हा प्रयत्न चालू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये असताना विशेष करून हे प्रयत्न वाढवलेले आहेत. आता गेले काही दिवस आम्ही जन आशीर्वाद यात्रा काढतोय, लोकांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करतोय. यापूर्वी आम्ही जनविकास जनसंवाद यात्रा काढली होती, ज्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक गावात जाऊन तिथल्या युवकांशी, तिथल्या ग्रामस्थांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या सूचना ऐकून घेतल्या आणि त्यांना आम्ही आमचं व्हिजन देखील सांगितलेलं आहे. आणि हा संपूर्ण जो संवाद आहे तो कुठेतरी आता लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि ह्या जनआशीर्वाद यात्रेमध्ये आम्हाला तो आढळून येतो की प्रत्येकजण उत्साहाने थांबून थांबून आपल्या ज्या पद्धतीने आशीर्वाद देतोय त्याच्यातनं लक्षात येतं की जनमानस हा आपल्यासोबत उभा आहे आणि त्यांच्या समस्यांसाठी आपण निराकरण करणार आहोत. ह्या जो काही त्यांचा सम समज झालेला आहे त्याच्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे, कारण त्यांनी जो काही आशीर्वाद मला दिला आहे त्याच्यातनं आपल्याला निश्चितपणे येत्या तेवीस तारखेला पाहायला मिळेल की या संपूर्ण मतदारसंघामध्ये नेतृत्व बदल घडेल आणि येत्या काळामध्ये इथला कायापालट आपण करणार आहोत.
ज्यावेळेस मी या मतदारसंघामध्ये प्रचाराची धुरा घेतली, पण त्याच्या चार दिवस अगोदर मी विचार तीन उमेदवारावर विचार केला की तीन उमेदवार हे कसे आहेत, त्यांचे कॅप कम्पॅरिझन करून योग्य उमेदवार आपल्या समाजाला कोण आहे. आणि मग त्यातून मला असं आढळलं की खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करणारा एकमेव व्यक्ती ज्याचा एवढा अभ्यास आहे. कोण बोलते लंडनवरून रिटर्न आले, इथून रिटर्न आले, अरे पण लंडनवरून रिटर्न आले म्हणून तर लंडनची पाटलीन जर बा लंडनवरून पाटलीन होते तर लंडनवरून येणारा आमचा हक्काचा आगरी समाजाचा माणूस का आमदार होणार नाही? एक हजार एक टक्का का आमदार आमचे होणार आहेत. आणि ते सर्व बघून मी ह्या प्रचारामध्ये त्यांना पाठिंबा दिला आणि खऱ्या अर्थाने आता आम्ही विजयश्री खेचून घेऊन येणार आहे.
पनवेल तालुक्यातील शेकापचे उमेदवार बाळाराम पाटील यांची प्रचारसभा काल पार पडली असून या प्रचारसभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रचारसभेमध्ये शेकापचे उमेदवार बाळाराम पाटील यांनी मोठ्या मताधिक्याने जिंकून देण्याचे नागरिकांना आवाहन केले आहे. शिवाय तुम्ही मला संधी दिली तर मी निश्चितच परिवर्तन करीन असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
प्रशांत ठाकूर यांचे धाबे दणाणलेले आहेत आणि त्यामुळे शेतकरी, कामगार व पनवेलवासियांचा उमेदवार बाळाराम कौसात बाळूशेठ पाटील, निशाणी माईक, हे सारं बाळूशेठ हे सुरुवातीपासून या मतदारसंघामध्ये किंवा या विभागामध्ये मला प्रेमानं मिळालेलं संबोधन आहे. खरं तर मी आर्थिकदृष्ट्या रिकामा माणूस, पण मी या तालुक्यामध्ये शेठ म्हणूनच गणलो गेलो आहे. तर बाळूशेठ नावानं ब्रॅकेटमध्ये त्यांना देऊन हे करावं लागतं, याचाच अर्थ ही निवडणूक प्रशांत ठाकूर हे हरलेले आहेत असा मी म्हणतोय. मी काँग्रेस हाऊसच्या पत्रकार परिषदेमध्ये क्लिअर केलेलं होतं, की जरी आमच्यामध्ये थोडासा मतभेद असला आणि आम्ही दोघंजण लढत असलो तरी मला महानगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणूनच लढायची आहे. त्याच्यामुळे जर मी महाविकास आघाडीची निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढायचा निश्चय करतोय तर मी शंभर टक्के महाविकास आघाडीसोबतच राहीन. मला स्वतःला आमच्या जयंत पाटील साहेबांना चंद्रकांत दादा, गिरीश महाजन, भाई गिरकर ह्या मंडळींनी नागपूरच्या सेशनमध्ये त्या ठिकाणी विधान परिषदेचं सभापतीपद रिक्त होते ते स्वीकारा म्हणून विनंती केली. जयंत पाटलांनी सांगितलं, तुमच्याबरोबर या वयात येऊन मी काय करू तुमचं पद घेऊन. त्यावेळेस चंद्रकांत दादा बोलले, मग बाळारामला आमच्यासोबत द्या. जयंतभाईंचं वाक्य होतं, बाळाराम पक्षाच्या बाबतीत माझ्यापेक्षा कडवा आहे. त्याच्यामुळे त्यावेळेस जर म्हणजे ह्या विधिमंडळातलं पहिल्या क्रमांकाचं पद हे विधान परिषदेच्या सभापतीचं असतं, तो मोह मला झाला नाही तर महाविकास आघाडीतले साथीदार सोडून इतर पक्षांसोबत मी का जावं किंवा मी जाईन असं कुणाला का वाटावं, हा प्रश्न माझा जनतेला असणार.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.